मामा नमस्कार.
नमस्कार.
मामा, नाव काय तुमचं पूर्ण?
पांडुरंग विठोबा सूर्यवंशी, मुक्काम पोस्ट येतगाव, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली.
परत एकदा नाव सांगा.
पांडुरंग विठोबा सूर्यवंशी.
पांडुरंग विठोबा सूर्यवंशी.
हां, मुक्काम पोस्ट येतगाव, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली.
हं. काय करताय मामा सध्या?
शेती व्यवसाय.
शेती व्यवसाय कधीपासून?
बालपणापासून. तसा अगोदर मी मिल व्यवसायामध्ये होतो. तीस वर्ष मुंबईला मिलची सर्व्हिस केली. त्याच्यानंतर शेती व्यवसाय करून विटा मुक्कामी मागावरती सोळा वर्षे पाळी केलेली आहे.
मिलिटरी सर्व्हिस पण केली का?
मिलिटरी नव्हे, मिलमध्ये मिलमध्ये गिरणी कामगार.
हं. हां, मेलमध्ये सर्व्हिस. हां हां हां.
गिरणी कामगार.
बरं, मग शिक्षण करून म्हणजे पुढं अधिकारी म्हणा, चांगली एखादी नोकरी म्हणा.
नाही, आमच्या नशिबात मिळाली नाही तशी.
नाही?
भरपूर प्रयत्न केला पण नाही मिळाले आम्हाला.
हां. मग नोकरी नाही नशिबात मिळाली म्हणून वाईट वाटलं नाही का आयुष्यात?
काय नाही, काय नाही, काय वाईट वाटायची गरज आहे? वाईट वाटायची काय गरज?
हां.
आपल्या नशिबात आहे ते भोगायचं आहे. तीस वर्ष मुंबईला गिरणी कामगार म्हणून काम केलं आहे.
बरं.
त्याच्यानंतर गावी गावी येऊन इथं विट्याला मागावरती सोळा वर्षे पाळी केलेली, अधिक शेती व्यवसाय.
मग आता सध्या काय करताय?
सध्या घरा घरातला उद्योग, शेती व्यवसाय.
शेती व्यवसाय.
हो.
शेती व्यवसायासोबत दुसरं काय?
दुसरं काय नाही, काय दुसरा व्यवसाय काय नाही.
हां. छंद, नाद काय?
हां,
शेती व्यवसायासोबत दुसरा छंद, नाद काय?
काय नाही, काय नाही, तसला काय नाद नाही. तसा नाद होता बालपणी, तो संपला आता.
आणि आता कसला नाद आहे?
आता कसला नाद आहे? फक्त शेती व्यवसाय. म्हणजे जनावरं बघणे, पोरं काही लक्ष जनावरांचं देत नाही.
शेती व्यवसाय. हां. हां.
फक्त पोरांनी भांडवल उभा केलं, त्याची देखरेख आपण करायची.
मग हा नाद नाही का तुम्हाला?
हा,
हा नाद नाही का तुम्हाला?
कुठला
हे खिलारचा?
केला मला नाही त्यातला अनुभव. धाकट्या पोराचा अनुभव, धाकट्या पोराच्या आवडीनं हे सगळं केलं आहे.
काय धाकट्या पोराचं नाव?
ओंकार पांडुरंग सूर्यवंशी.
बर, त्याच्या नादाला केलं आहे.
त्याच्या नादात त्याची आवड जास्त आहे त्याला.
हां. बरं.
आता ती गाई खिलार आहे पलीकडली, स सहा महिन्याची असताना आणलेली होती
हां हां. ते पलीकडची गाय?
पलीकडची.
हां, बरं.
आणि तिच्यानंतर हे पहिला झाला आहे एक एक एकवीस आपलं तेवीसला, एक जानेवारी तेवीस.
हां. कोणा कोणाही बैलाचा हा?
हां,
कोणाही बैलाचा हा?
हे कलडोनच्या माळ्याचा बैल.
त्या बैलाचं काय नाव आहे का?
त्याचं नाव मला काय माहीत नाही.
त्या बैलाचं आहे.
नाही.
मग गाई घेऊन तुम्ही गेलता का?
हा, गेलो होतो की आम्ही दोघं पोर आम्ही.
हां. बरं.
सुंदर सुंदर त्या माझ्या बैलाचं दोघं आम्ही सगळीच गेलो होतो.
बरं बरं बरं.
हे आम्ही वाहन करून गेलो.
तर कोणत्या कामासाठी घेतला आहे कोण पोरान?
त्यानं नावासाठी घेतला आहे.
नावासाठी. आता सध्या काय व्यायाम ते चालू आहे
व्यायाम तर चालू आहे तसा, गटात एकदा दोनदा बसलाय.
गटात?
हो.
चालू आहे गट?
हो.
तुम्ही बघायला जाताय गट?
होय, जातो की.
हां.
इथं अमरापूरच्या गटामध्ये बसलेला एक वेळ.
हां.
परत इथं आमच्या इथं एक होता गट, कुठला ह्याचा
जवळचे गट चालू आहेत?
हो, चालू आहे.
हां, मग तुम्हाला नाद नाही तरी पण जाताय बघा.
बघायला पोरांच्या नादात पोरांच्या
बर, बघाय बसल्यावर कसं वाटते?
बघा बसल्या मुंगे येते
मग येते त्या का नक्की? मग पोरगं काय चुकीच्या कामात नाही ना?
नाही कामात, पण हा व्यवसाय आपल्या हिताचा नाही,
हां, नाही खरं आता मुद्द्यावर आला मामा तुम्ही.
हिताचा नाही, हिताचा नाही, हे फक्त नावासाठी.
हां, बर.
ह्यात काय प्रॉपर नाही, पदरचं घालावं लागतं. एका अड्ड्यावर बैल न्यायचं म्हटलं की दहा ते पंधरा हजार जातात.
मग आता ह्या पांढऱ्या जनावरात किंवा ह्या खिलारमध्ये हिताचं काय करायचं झालं तर काय करावं लागेल नेमकं?
आता हिताचं काय मला काय कळतंय, मला नाही काय त्याला बोलू की
बर, मग तुम्ही त्यात नसताना सुद्धा तुम्हाला ह्याच्यात हित नाही समजलं.
नाही येत.
हां
कारण का ऐकून ही दुनियेत ज्या चाललेत ना गाडं, ही भांडवलशाही माणसाचा धंदा आहे, आपल्यासारख्याचा धंदा, गरिबाचा धंदा नव्हे.
हां हां. मग ही पण चर्चा चर्चेतनंच ऐकलं का?
चर्चेतलंच ऐकून चर्चेत
काय हे मोठ्या माणसाचं काम आहे,
हा भांडवलशाहीवाल्यांचं, आपल्या गरिबाचं काम नव्हे.
गोरगरिबाचं नाही.
नाही नाही, भांडवल भांडवलशाहीवाला
मग ह्या ठिकाणी मामा असल्या देशी चार गया, पाच गया, दहा गया सांभाळून त्यांना चांगला बैल भरवून जर वासरे ऐकले तर
फायद्याचा
मग ते आहे का हिताचं?
होय, ते हिताचं आहे म्हणते त्याला, हे काढून टाका आता.
हे काढून टाक.
हो, कारण की आपल्या जनात हे बाळा होत नाही.
बर, हां,
आणि कसं उसोडबांध मी करतो, पोरं सकाळच्या पारी पण उठत नाहीत, संध्याकाळची पण नाही, दिवसभर त्यांचा काय असेल ते उद्योग मी करतो.
बर. तुम्ही म्हणायचं उठा की लवकर म्हणायचं.
काय उठून करायचं, उठत नाही, विकून टाका.
हां, पाणी मारायचं मग, पाण्याने उठवायचं मग.
काय पाणी मारताय काय.
किती पै त्या गाईचं पहिल्या येतच वासरू गाई किती येतं झाली गाईला?
हो पहिला पहिलंच, आता दुसरा आहे.
आता पोटात दुसरा आहे.
हो, पा पंधरा मेला डिलिव्हरी संपते.
पंधरा.
मी
परत कोणता बैल भरलाय?
आता तो कुठला ह्याचा भरीला आहे वाटतं, लांबला भरीला आहे, कुठला कुठला भरीला आहे, कुठला हां कुठला तरी भरेल, लांबला भरेल.
बरं, आणि अलीकडची कालवड कधी आणली, कुठून आणली?
आता ह्याच्या वाढदिवसाला, ह्याच्या वाढदिवसाला आणली.
आणले. मग ह्याला वर्ष होऊन गेलं आहे, दीड वर्षाच आहे.
हो, वर्ष घेऊन गेले आता नाही, दीड वर्ष, एक वर्ष चार महिने झाले, ही चौथा महिना चालू आहे.
हां, चौथा चालू आहे. बरं बरं बरं. मग कालवड कुठून आणली मामा?
कालवड कर्नाटकातनं म्हणलं आणली आहे, मी काय नव्हतं तरी एकट्यानंच जाऊन आणली आहे,
हां,
एकट्यानंच आणली तर
कोणत्या बैलाचे कोणत्या गाईचे काय माहिती नाही.
ती काय मला मला नाही
आणि तुमची गाय कोणत्या बैलाची मग?
ती पण कोणची ही जी आहे नाही माहीत मला.
मग हा
ते आमच्या गाववाल्यानं सांभाळायला आणली होती, त्याला काही होईना झालं म्हणताना त्यानं आपल्या आम्हाला सांभाळायला दिली. मग
आता ह्यात हित नाही म्हणला मगाशी तुम्ही.
हो,
मग आता शेतीसाठी हित आहे का यांचं?
शेतीसाठी हेच आहे की, आहे की होय.
आहे का? कसं हित आहे?
पण हेच म्हणजे काय, त्याच्याकडून करून घ्यायला माणूस पाहिजे, पाठबळ पाहिजे.
बर,
आवड पाहिजे तर त्या शेतीच्या ह्याच्यामध्ये हे जे हित आहे. नुसतं शोभेला बांधून उपयोग नाही नाही शोभेला बांधून उपयोग नाही.
नाही.
शोभेला बांधून म्हणजे ह्या तर बैलगाड्यावर पळवायला नाही आता नावासाठी.
हं, हं.
आता दोन तीन ठिकाणी नाव निघाले म्हणताना तेव्हा त्याला चटक लागली आहे.
हां.
आम्ही म्हणतोय त्याला काढ, पण ते त्या डिलिव्हरीसाठी थांबला आहे. तिचा निकाल काय होतोय त्याच्यावर पुढचा निर्णय आहे.
तुमचा निर्णय काय?
माझा निर्णय म्हणजे मनातच सांगितलं आपलं देऊन टाका, आलं चार रुपये तर आपलं देऊन टाका.
तुम्ही स्वतः सांगितलं काय कोणाला आमचा खोंड द्यायचा वगैरे म्हणून?
मी नाही बोललो, कारण का मी जबाबदारी ती धाकट्या पोराला सोपं. फक्त धाकट्या पोराला आम्ही बऱ्याच वेळा सांगितलं, थोरल्या पोराला पण सांगितलं,
मग मागायला बोलायला द्या म्हणायला कोण आलेलं का घरी?
काय मला माहीत नाही. आता ते म्हणतोय मागते ते ते धाकटं पोर म्हणतंय मागते ते, थोरलं पोर पण म्हणतंय देऊन टाक.
म्हणतोय. बर बर.
पण आता त्याच्या मनात काय हे आम्हाला काय गावाला.
हं, हं, हं.
फक्त एकदा बोलला होता की तिचा निकाल लागल्याशिवाय ह्याचा विचार करायचा नाही.
ठीक आहे. आता ही शर्यतीचं खोंड आहे, तुम्ही एका म्हणताय ह्याचं काय आपलं हेत नाही, हे नुसतं पैसे खर्च करायचं काम आहे सध्या.
नाही हो, पैसे करा नावासाठी
मग आता गाईचं हित आहे का देशी गाईचं?
देशी गाईच आहे.
तिचं हित कसं सांगताय सांगा बरं.
हां काय म्हणजे ते उत्पन्न मिळते, जा दूध मिळते.
काय
पण दूध मी काढलं नाही बरं का, बिलकुल काढलं नाही, सगळं वासराला पण चमच्यावर सुद्धा काढलं नाही.
नाही काढलं? वासरालाच पाजले सगळं. बर.
बरं,
का दूध का काढत नव्हता तुम्ही?
दूध ह्याला सारे करायचं होतं.
तयार केला मग चांगलं रक्कम येण्यासाठी.
पहिली गाय माझ्याकडे होती, त्या गाईची अकरा येतं झाली.
हं.
अकरा येतामध्ये मला तीन खोंड दिलं, एक दोन खोंड लावली नाहीत, एक खोंड लावलं मी विकलं. अकरा कालवडी मी दिले.
मामा तवा त्या गाईची अकरा येतं सलग होत होती का हो?
हो, वर्षाला येतो.
बरं, आताच्या गुरांची येतं सलग होते ते का?
नाही नाही, ह्यात माझं ही रेडा करता ती तीन तीन वेळा ही झाली, फेल गेले.
मामा हे कशामुळे तोटा व्हायला लागला असा?
ते टेम्परेचर
आणि टेम्परेचर कशामुळे वाढत असेल अंदाज?
टेम्परेचर म्हणजे झाडाची झाडाची तोड कमी झाली, निसर्गाचा समतोल हा हे झाला आहे, तुटला आहे.
हां.
माग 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 तिकडे
बर. निसर्गाचा समतोल बिघडालाय माणसाकडून.
बिघडला, हो बिघडला आहे समतोल, त्यामुळे टेम्परेचर वाढले
हां. म्हणजे या आपल्या गोष्टींचा तोटा आपल्यामुळेच व्हायला आहे.
आपल्यामुळं. हो बरोबर, आपल्यामुळं
पहिले वेळेवरती गाब जायची गुरं
वेळ अकरा येतं झालीच माझी पहिल्या गाई.
सलग, आता एक यात व्हायचं म्हटलं दोन तीन वर्ष जाते.
त्यातली ती आता काय ह्याला तर ही वर्ष, ह्याला तर दीड वर्ष होताना आता गाब गेली, आता यायला लागला ये
या गोष्टीवर काय औषध पाणी आहे मामा?
नाही काय आम्हाला काय कल्पना नाही.
बरं, मी येणार आहे, मुलाखत घेणार आहे, काहीतरी विचारणार आहेत म्हणून कल्पना होती का?
मला तर तीन दिवस झाले तुम्ही येणार आहे येणार आहे म्हणून सांगितलं. सकाळी सुद्धा पोराचा फोन आला, त्यांना म्हटलं आज बोलवू नकोस, तू उद्या येणार आहेस ना, उद्या त्यांना आल्यानंतर बोलव, तुझ्या समक्ष मुलाखत होऊ दे. नाही म्हटलं ते काही जास्त विचारित नाही, तर आपलं साधं साधारण विचारतील, पण आम्ही काय बोलायचं हे आम्हाला कळत नाही ना.
पण तुमच्या पोराला वाटलं असलं तर माझा बाप जगापुढे दिसावा म्हणून.
<laughs> माझी नाही अपेक्षा.
ते लय विचारणं कमी विचारणं तो भाग वेगळा होता.
हो
पण त्याला जर वाटत असेल तुमच्या पोटाला जन्माला घेऊन माझ्या बापान माझा नाद सांगाव तोंडानं म्हणून, माझ्या पोराला नाद आहे म्हणून,
नाद म्हणजे पक्का नाद
मग त्याच्यासाठी तुम्हाला पुढे ढकलले
नाही, बरोबर आहे, पक्का नाद आहे, आवड आहे त्याला. थोरल्या पोराचा विरोध असताना सुद्धा तो करतोय.
का थोरल्या पोराचा?
आता आवडीसाठी आवडीसाठी छकडा घेतला.
बरं.
पहिल्या दोन तीन वेळेला जायचं तर मला पायरा करावा लागायचा, छकड्याला भाडं द्यावं लागायचं, परत त्या बैलवाल्याला भाडं द्यावं लागायचं, दहा पाच पोरं आहे ती त्यांचा चहा पाण्याचा खर्च करावा लागायचा, असं दहा दहाच हजार रुपये जातो. नंतर ना एका अटीवर त्यानं तो अठरा हजार सतरा अठरा हजार रुपयाचा छकडा घेतला.
आणि पो मोठ्या पोराचा विरोध का?
मोठा फरक हे म्हणते नाच हे आहे हो, आपल्या धंद्यावर हे कर, धंद्यामध्ये त्याला प्रॉपर चांगली आहे. रोजचं लय काय नाही, हजार ते दीड हजार रुपये इन्कम आहे रोजचा पर डे,
माग सरा.
सावलीला बसून रोजगार.
सावलीला बसून पर डे हजार ते दीड हजार रुपये इन्कम आहे त्याचा.
खाली बस की.
कोणता व्यवसाय मामा तुमचा?
आपला नाभिक नाभिकमध्ये थोरला पोरगा पण करतो. जर समजा गाडीचं भाडं नसेल थोरला पोरगा पण करतो.
हं.
त्याचा व्यवसाय खरेदी विक्री आणि गाड्या. थोरल्या पोराचा आज तीन गाड्या आहेत माझ्या, एक छोटा ते, एक बोलेरो आहे आणि एक व्हॅन आहे. त्यालाही नाद चांगला आहे, त्याची ओळख चांगली आहे, म्हणजे बऱ्यापैकी त्याचा हा पे पेशा व्यवसाय चालतो चांगल्या पद्धतीने. धाकट्या पोराची पण ओळख आता त्याच्यामुळं बरीच झाली.
कोणतरी येणार आहे निरोप दिल्यावर पोराला तुम्ही म्हणला नाही का कोण येणार आहे, कशाला येणार आहे, काय घेणार आहेत?
मग बोललो की बोललो की त्याला आज मग म्हटले आम्ही आम्ही काय सांगणार, आम्हाला काय कळत नाही त्यातलं.
हां, मग
नाही म्हटलं ते काही जास्त विचारणार नाहीत, आणि पाहिजे तर बाळूचा पोरगा येईल त्याच्याशी विचार करून काय असेल ती माहिती घ्या त्याच्याकडून. बोललो. परत तुम्ही आता कुठं मुलाखत दिला होता? आता तुम्ही मुलाखत घेऊन कुठनं आलाय?
मी तिकडून आलो विट्याकडून.
नाही, इथं कुठंतरी तुपेवाडी,
हं. बर.
तुपेवाडीत मुलाखत होता, तिथं त्यांची प्रॉपर बरीच आहे. आणि त्यांच्या ओळखी त्यांनाही सांगितलं तुम्ही पण जावा, आमच्या वडिलांना काय माहिती त्यांना कळणार नाही, तुम्ही पण जावा.
बरोबर.
मामा, हे दारात खोंड आहे म्हणून हे एवढं घडलंय. तुमच्या दारात माणूस आलाय, ओळख झाली.
होय
आज तुम्ही एका चांगल्या पोराला जन्म दिला आहे, त्याला चांगला नाद आहे खिलार वाचवण्याचा, खिलार टिकवण्याचा, चार पोरं सांभाळण्याचा. ही तुम्ही मागाशी म्हणला ना काय हेत नाही मामा, हे जे आता सध्या हेत मी बोललो का नाही, मी आलो आता तुमची ओळख झाली, मी तुम्हाला बोललो, ही लाख मोलाचं हित आहे, ओळख लय निर्माण मोठी, बरोबर.
होय, बरोबर आहे. ओळख मोठी असते. हो,
आणि हे हित कधीच विकत घेता येत नाही मामा.
नाही बरोबर, ओळख नाही विकत. आणि कोणत्या वेळेला कोणती ओळख उपयोगात येईल हे पण सांगता येत नाही.
तुमच्या मुलाचे, बरोबर,
कोणत्या वेळेला कोणती ओळख उपयोगात येईल हे सांगता येत नाही.
हां, मग तुमच्या गाईला हा खोंड जन्मला आणि तुमच्या पोराला शर्यतीचा नाद लागला म्हणून आमची ओळख झाली.
हो हो हो, बरोबर आहे.
आणि मग का माझं तुमचं बोलणं व्हायला ही आज वेळ ठरली.
हो बरोबर आहे. पण आता दुसरं तिला खोंडच होणार आहे.
नक्की.
हो, शंभर टक्के
मग ते खोंड झाल्यावर मी घेऊन जातो. मग
घेऊन जावं.
मग हे खोंड राहू द्या तुम्हाला.
नाही,
आ काय आहे काय करते?
ती वाढवलंच आहे गांड आहे, लयच आहे गांड, लय लय- उभा राहत नाही. त्या पोराला विचारा, त्या पोराला, ह्या पोराला.
हां बर, मग काय अपेक्षा आहे काय द्यायची किंमत सांगायची का त्याच्याकडेच आहे?
मी नाही सांगणार सगळं ते, मी नाही सांगणार.
नाही.
हे काय ऐकायचंच नाही तर
नाही, नंबर तेवढा, नंबर तेवढा सांगा.
हां, नाही मग नंबर सांगून काय करायचं, मोकळ्यात भोंग लागाय मागं.
मी नाही सांगणार,
<laughs> ऐकायचंच नाही.
आपल्याला विकायचंच नाही म्हटलं.
मी नाही नंबर सांग, हे तिची किंमत मी नाही सांगणार आणि मला कळणार पण नाही,
बरं
ऐकायचंच नाही वर.
ठीक आहे, ज्याचं गाणं आहे, ज्याचं काम आहे त्यानं सांगावं, त्यानंच बोलावं.
कळणार पण नाही. हां बरोबर आहे.
त्यांना गणित माहीत असतंय, ते बोलू शकते.
हो, ते ना ते ना ते ना, कारण का ही पोरं त्याच्याबरोबर असतात.
ठीक आहे मामा, धन्यवाद. वेळ दिला, पत्ता सांगितला, तुमची ओळख सांगितली, गमतीशीर चर्चा झाली, त्याबद्दल मनापासून आभार आहे. तुमच्या गाईला खोंड झाला, दारात खिलार आहे, तुमच्या पोटाला खिलार नादाचा पोरगा जन्माला आला म्हणून आज असंख्य अंतरावरून, कितीतरी अंतरावरून अगणित लोकांची ओळख ही तुमच्या घराण्याशी झाली, लक्षात ठेवा. ओके, ठीक आहे, धन्यवाद.